नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण पाहणार आहोत हल्दवानी उत्तराखंड येथील कांदा बाजार भाव, तसेच आजचा बांगलादेश कांदा निर्यात रिपोर्ट. आज बांगलादेशला म्हणजेच मित्रांनो काल बांगलादेशला किती कांदा गाड्या ह्या निर्यात झाल्या, निर्यात झालेल्या कांदा गाडीला काय दर मिळाला, तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण प्रथम हल्दवानी येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. हल्दवानीला मित्रांनो आज जो इंदूरचा सुपर कांदा आहे हा याला 4400 रुपये, इंदूरच्या ॲव्हरेज मालाला 4200 रुपये, इंदूरच्या मीडियम मालाला 4000 रुपये, नाशिकच्या सुपर मालाला 4500 रुपये, नाशिकच्या ॲव्हरेज मालाला 4300 रुपये, नाशिकच्या मीडियम मालाला 4100 रुपये. तसेच मित्रांनो पुण्याच्या सुपर मालाला 4500, पुण्याच्या ॲव्हरेज मालाला 4300, पुण्याच्या मीडियम मालाला 4100 रुपये एवढा दर आज हल्दवानी येथे मिळाला आहे. तसेच मित्रांनो जो शाजापूरचा सुपर कांदा आहे हा 4400, शाजापूरचा ॲव्हरेज कांदा आहे हा 4200, तसेच शाजापूरचा जो मीडियम कांदा आहे याला 3900 रुपये एवढा दर आज हल्दवानी येथे मिळाला आहे. आता मित्रांनो आपण पाहणार आहोत बॉर्डरवरचे कांदा बाजार भाव. मित्रांनो आज घोजाडांगा बॉर्डरवरून सुमारे म्हणजेच काल 15 गाड्या ह्या निर्यात झाल्या. तसेच मित्रांनो मेहंदीपुरा बॉर्डरवरून 8 गाड्यांची निर्यात काल बांगलादेशला झाली. तसेच काल हिली बॉर्डरवरून सुमारे 6 गाड्या कांद्याची निर्यात बांगलादेशला झाली. अशा एकूण काल 29 कांदा गाड्यांची निर्यात ही बांगलादेशला झालेली आहे. आता मित्रांनो आपण याला काय दर मिळाला आहे हे पाहणार आहोत. काल जो MPचा ब्रँड माल आहे याला सुमारे 89% म्हणजेच भारतीय रुपयामध्ये 62 रुपये, तसेच जो नॉन ब्रँड माल आहे MPचा याला 86% म्हणजेच भारतीय रुपयांमध्ये 60 रुपये एवढा दर हा मिळाला आहे. तसेच जो नाशिकचा सुपर कांदा आहे याला 97 ते 99% म्हणजेच भारतीय करन्सीमध्ये सुमारे 68 ते 69 रुपये एवढा दर काल बांगलादेश बॉर्डरवर कांद्याला निघाला आहे. आता मित्रांनो ही थोडीशी माहिती आपण हिंदीमध्ये बघूया. तो नमस्कार हिंदी भाइयों, कल बांग्लादेश बॉर्डर पर घोजाडंगा बॉर्डर से 15 गाड़ियाँ, मेहंदीपुरा बॉर्डर से 8 गाड़ियाँ और हिली बॉर्डर से 6 गाड़ियों की निर्यात हुई है, जिसमें सो MP का जो ब्रांड माल है उसको 89 टका, मतलब अगर हम हिंदी में देखें, अगर हम हमारे भारतीय करेंसी में इसको देखें तो 62 रुपये का दर मिला है. और जो नॉन ब्रांड माल है MP का उसे 86 टका बांग्लादेश करेंसी में, और अगर इंडियन करेंसी में देखें तो 60 रुपये इतना दर इसको मिला है। उसके बाद हम नासिक के प्याज को 97 से 99 टका तक वहाँ दर मिला है। और अगर हम हमारे भारतीय करेंसी में देखें तो 68 से 69 रुपये तक नासिक के प्याज को भाव मिला है। तो ये था हमारा बांग्लादेश कांदा निर्यात रिपोर्ट। वीडियो कैसी लगी कमेंट करके बताइए। वीडियो अच्छी लगी तो वो वीडियो को लाइक कीजिए, शेयर कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए। धन्यवाद।